नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आनंदाची अशी बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता हा एकत्रित महिला दिनानिमित्त देण्याची घोषणा ही शासनाने यापूर्वी केली होती. पण 8 मार्चला महिला दिन होता, त्यावेळेस फक्त एकच हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला होता. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी ह्याच्याबरोबर येणाऱ्या दुसऱ्या 1500 हप्त्याची वाट पाहत होते. हा हप्ता जो दुसरा मार्च महिन्याचा हप्ता होता हाही आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यापूर्वी जाहीर केलेल्या माहितीनुसार 1500 रुपये फेब्रुवारीचा हप्ता तसेच मार्च महिन्याचा 1500 रुपये हप्ता असा एकूण 3000 रुपयांचा हप्ता हा दोन टप्प्यात 7 मार्च ते 12 मार्च या कालावधी दरम्यान येणार होता. पहिला हप्ता 1500 रुपयांचा यापूर्वीच म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता यापूर्वीच सर्व महिलांच्या खात्यामध्ये 7 ते 8 मार्च 2025 रोजी आलेला आहे. आणि आता दुसरा हप्ता शासनाने सांगितल्याप्रमाणे 12 मार्च आजचीच तारीख आहे, संध्याकाळपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये जमा झाल्यानंतर त्याला मेसेजसुद्धा येण्यास सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने शासनाने सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकूण 3000 रुपये म्हणजेच मार्च व फेब्रुवारीचा हप्ता जो आहे असे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत व तसा मेसेज लाडक्या बहिणींना आता आलेला सुद्धा आहे. तुम्हाला तुमचा दुसरा म्हणजेच मार्च महिन्याचा हप्ता मिळाला का नाही, म्हणजेच एकूण 3000 रुपये या 2-3 दिवसात तुम्हाला शासनाकडून मिळाले का नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ही माहिती व ही अपडेट तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.